प्रख्यात तेलुगू प्रवचनकार पद्मश्री डॉक्टर गिरिकिपाटी नरसिंहरावांचे 21 व 22 सप्टेंबरला सोलापुरात प्रवचन. अमृतवाणीतून धर्म, संस्कृती आणि जीवनशैलीवर करणार प्रबोधन. सुप्रसिद्ध तेलुगू प्रवचनकार ब्रह्मश्री सहस्त्रावधानी पद्मश्री डॉक्टर गरिकिपाटी नरसिंहराव यांची अमृतवाणी दिनांक 21 व 22 सप्टेंबरला सोलापुरात बरसणार आहे. आपल्या अमृतवाणीतून ते धर्म, संस्कृती आणि जीवनशैलीवर प्रबोधन करणार आहेत, अशी माहिती Federation of Telugu Association of Maharashtra एफटॅम अंतर्गत गठीत सोलापूर आयोजन समितीचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिली. हा कार्यक्रम शनिवारी दिनांक 21 व रविवारी 22 सप्टेंबर रोजी अक्कलकोट रोड एमआयडीसीतील पद्मावती कन्व्हेन्शन्स मध्ये होणार आहे. दररोज सायंकाळी 5:30 ते 8:30 ही प्रवचनाची वेळ राहणार आहे. या कार्यक्रमात डॉक्टर गिरिकिपाटी नरसिंहराव हे आध्यात्मिक विषयावर प्रवचन देण्याबरोबरच आधुनिक जीवनशैलीमुळे कुटुंब व्यवस्थेवर झालेले परिणाम व या संदर्भातील आवश्यक सुधारणा याविषयी भाष्य करत प्रबोधन करणार आहेत. सोलापुरातील त्यांच्या प्रवचनासाठी एफटॅम सेंट्रल टीमचे जगनबाबू गंजी, मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवचनासाठी गठीत समितीचे पदाधिकारी पुढील प्रमाणे आहेत. अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, उपाध्यक्ष मुरलीधर अरकाल, कोषाध्यक्ष गणेश बुदारम, सहकोषाध्यक्ष श्रीधर मॅक्कल, सचिव भूपती कमटम, सहसचिव विजयकुमार उडता, तर कमिटी सदस्य म्हणून रेणुका बुदारम, गंगाधर देवसानी, सत्यनारायण अडगटला, अंबादास बिंगी, नागनाथ बुरा, मल्लिकार्जुन कमटम, सत्यनारायण गुर्रम, डॉक्टर अंबादास गाजोल, प्रवीण कोटा, दयानंद मामड्याल, पुरुषोत्तम उडता, गणेश गुज्जा, डॉक्टर राजेंद्र गाजूल, श्रीनिवास सामलेटी, योगेश मॅकल, अशोक दुस्सा, प्रभाकर भीमनाथ, प्रवीण जिल्हा, अशोक बिटला, नारायण येरवा, अंबादास नक्का यांचा समावेश आहे. सोलापुरात सुमारे 200 वर्षापूर्वी आंध्रातून उदरनिर्वाहासाठी स्थायिक झालेल्या तेलगुंजनासाठी हे प्रवचन म्हणजे एक पर्वणी ठरणार आहे. श्रद्धा, अंधश्रद्धा, क्रियाशीलता, नवनिर्मिती, कौटुंबिक जबाबदारी, महिला सक्षमीकरण अशा अनेक मुद्द्यांवर डॉक्टर गिरिकिपाटी नरसिंहराव हे भाष्य करून प्रबोधनाचा प्रयत्न करणार आहेत. त्या प्रवचनाचा सोलापुरातील तेलुगू जनांनी श्रवणानंद घ्यावा, असं आवाहन समितीतर्फे करण्यात आलंय. पत्रकार परिषदेस उपाध्यक्ष मुरलीधर अरकाल, सहकोषाध्यक्ष श्रीधर मॅकल, सचिव भूपती कमटम, सहसचिव विजयकुमार उडता, अंबादास बिंगी, प्रभाकर भीमनाथ, नारायण येरवा आदी उपस्थित होते. डॉक्टर गिरिकिपाटी नरसिंहराव यांचा परिचय. डॉक्टर गिरिकिपाटी नरसिंहराव हे आंध्र प्रदेशातील विद्वान साहित्यिक आणि अवधानी आहेत. 66 वर्षीय डॉक्टर गिरिकिपाटी नरसिंहराव हे धार्मिक, संस्कृती, जीवनशैली, व्यक्तिमत्व विकासावर आधारित व्याख्यान देतात. अनेक प्रसिद्ध तेलुगू चॅनल्सवर ते नियमितपणे भगवद्गीता, रामायण आणि महाभारत यासारख्या प्राचीन हिंदू ग्रंथांवर प्रवचन देत आहेत. 2022 साली भारत सरकारने त्यांना पद्मश्री देऊन सन्मानित केलं. त्यांचं शिक्षण MA, MPhil, PhD पर्यंत झालंय. सलग 30 वर्ष त्यांनी शिक्षक म्हणून अध्ययन क्षेत्रात सेवा बजावली. भारतासोबतच त्यांनी America, Singapore, Malaysia, London, Dubai, Bahrain, Kuwait, Abu Dhabi, Qatar आदी ठिकाणी प्रवचन दिलेत. गद्य व पद्य साहित्य, संशोधनपर लेख आदी 14 विषयांवर त्यांची पुस्तकं प्रकाशित झालेत.
నువ్వు రెడీ ఆనంద్?
प्रथमतः मी सर्व पत्रकार बंधूंना तेलुगू प्रवचनकार पद्मश्री गरिकिपाटी नरसिंहराव या समितीचे वतीने सर्वांचं स्वागत करतो.
आपल्या सोलापूरमध्ये गरिकिपाटी नरसिंहराव यांचे प्रवचन प्रथमतःच होत आहे. या गरिकिपाटी नरसिंहरावांचे व्याख्यान आम्ही तेलुगूच्या इतर चॅनलमधून ऐकत असतो. त्यांचं प्रवचन जे आहे वास्तविकता म्हणजे ते आध्यात्मिकचं आहेच आहे, त्यासोबतच वास्तविकता म्हणजे आधुनिकी काळात सर्वांचं राहणीमान असू द्या, काय पद्धतीने असायला पाहिजे याचं प्रवचन त्यांनी उत्तमरित्या त्यांनी प्रवचन करतात आणि ते त्यांना पद्मश्री असं पद मिळालेलं आहे. म्हणजे तेलुगूमध्ये सुप्रसिद्ध तेलुगू प्रवचनकार ब्रह्मश्री स अवधानी गरिकिपाटी नरसिंहराव यांचे अमृतवाणी 21 आणि 22 सप्टेंबरला सोलापूरला होणार आहे. त्यांच्या अमृतवाणीतून धर्म, संस्कृती आणि जीवनशैलीवर प्रबोधन करणार आहेत. याच्यात मुख्यतः म्हणजे जगन बाबू म्हणून जे आहेत ते मुंबईत यांचं प्रवचन झालं होतं. त्याच्यानंतर त्यांचं आमचा कॉन्टॅक्ट, आमचा संबंध आल्यानंतर सोलापूरमध्ये का म्हणजे या प्रवचन का ठेवू नये असं आमचं एक चर्चा झाल्यावर लगेच आम्ही तो निर्णय आमच्या समितीच्या वतीने निर्णय घेऊन हा उपक्रम घेतला आहे. आणि हा कार्यक्रम जे MIDCमधील अक्कलकोट रोड MIDCमधील पद्मावती कन्व्हेन्शनमध्ये होणार आहे आणि याचा वेळ असणार आहे 5:30 ते 7:30, संध्याकाळी 5:30 ते 7:30 या वेळेत हे प्रवचन राहणार आहे. आणि 2 दिवस आध्यात्मिक विषयावर प्रवचन देणार बरोबरच आधुनिक जीवनशैलीमध्ये कुटुंब व्यवस्थेवर झालेले परिणाम या संदर्भात आवश्यक सुधारणा याविषयी त्यांचं भाष्य करत प्रबोधन करणार आहे. डॉक्टर गरिकिपाटी नरसिंहराव हे आंध्र प्रदेशातील विद्वान, साहित्यिक आणि अवधानी आहेत. ते धार्मिक, सांस्कृतिक, जीवनशैली, व्यक्तिमत्व विकासावर आधारित व्याख्याने देतात. अनेक प्रसिद्ध तेलुगू चॅनलवर ते नियमितपणे भगवद्गीता, रामायण आणि महाभारत यासारख्या प्राचीन हिंदू ग्रंथावर प्रवचने देतात. 2022 साली भारत सरकारने त्यांना पद्मश्री देऊन सन्मानित केले. त्यांचे शिक्षण MA MPL PhD पर्यंत झाले आहे. सलग 30 वर्ष त्यांनी शिक्षक म्हणून अध्ययन केले, अध्ययन क्षेत्रात सेवा बजावली. भारतासोबतच त्यांनी America, Singapore, Malaysia, London, Dubai, Bahrain, Kuwait, Abu Dhabi, Qatar अशा अनेक ठिकाणी त्यांचं प्रवचन झालेलं आहे. त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या आपण काव्य तेलुगूमध्ये असं म्हणजे पद्य गद्य जे असतंय, म्हणजे तो पूर्वीच्या पिक्चरमध्ये आपण बघत होतो, कुठलेही अभिनय करताना ते पद्य म्हणलं जात होतं, म्हणजे कविता कविता त्यांनी ते एक सरस्वती पुत्रच आहे, म्हणजे त्यांच्या जिभेवर सरस्वतीने काहीतरी रायटिंग केलं का, एवढा त्यांचा वक्तृत्वामध्ये प्रभावीपणा आहे. आणि त्यांचा जे व्याख्यान करताना प्रभावित निश्चितच म्हणजे नवीन पिढींना, जुना जे आता समजा रिटायर एज आले त्यांच्यामध्ये कसा उत्साह निर्माण करावा. काही लोकांचं असं मत असतं की आता काय म्हणजे 60 झालंय, रिटायर झाल्यावर मी एक म्हणजे सॅटिस्फाय, पण त्या वयात नंतर सुद्धा माणूस पुष्कळ काय करू शकतो. आणि युवक वर्गांमध्ये सुद्धा त्यांना भविष्यातील ध्येय धोरण यांचं विवेकानंद बाबतीत एवढे लेक्चर्स आहेत त्यांचे, विवेकानंद बाबतीत त्यांचा फार प्रभावित त्यांना विवेकानंदला मानता म्हणजे या गरिकिपाटी नरसिंहराव यांचं. आणि निश्चितच सोलापूर तरुण वर्गांना आणि जे आपण वृद्ध असू द्या किंवा पालक, कोणी विद्यार्थी, सर्व गृहिणी, बंधू भगिनींना निश्चितच या प्रवचनाचं ऐकून म्हणजे आपल्या जीवनशैलीच्या बाबतीत निश्चितच बोध होईल असं मी या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि आपल्या पत्रकार बंधूंना मी विनंती करतो, जास्तीत जास्त हा प्रसिद्धी देऊन, प्रथमतःच होत आहे. या अगोदर आपल्याला यांचं प्रवचन झालेलं आहे 2-3 वेळा आपल्या तेलुगूमध्ये, चागंटी कोटेश्वर यांचं. तर याच्यात हे जे प्रवचन जे पद्मावती कन्व्हेन्शनमध्ये जे होत आहे तो सर्वांसाठी खुला आहे, म्हणजे फ्री आहे. म्हणजे तिथे सर्व आम्ही त्या हॉलमध्ये व्यवस्था केलेली आहे आणि जरी पाऊस आला तरी सुद्धा आम्ही ते सर्व प्रकारच्या व्यवस्था केल्या ना. ही प्रवचन सर्वांसाठी खुलं आहे आणि फ्री आहे.
सर्व अंदाजे किती लोक येतील?
कारण 2 ते 3,000च्या पुढे येतील.
पद्मावतीमध्ये एवढे लोक बसतील?
नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्समध्ये नाश्त्यावर 8% डिस्काउंट. ही संधी दवडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क 9175331215.